महाजनांचा,
पीछे हो ना, तेरे पास है ना जूम?
मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे. पूरग्रस्तांना न्याय द्या, नाहीतर खुर्च्या खाली करा. पूरग्रस्तांना न्याय द्या, नाहीतर खुर्च्या खाली करा. राज्य सरकारने काढलेला जीआर हा पूरग्रस्तांना न्याय देणारा नाही आहे. या जीआरचा आम्ही निषेध करतो, निषेध करतो.
कोल्हापूरमध्ये बाढग्रस्त होऊन तिथे लाखो लोक अडकलेले आहे. त्या ठिकाणी अशी स्थिती आहे की लोक आपला जीव आपल्या मुठीत घेऊन आपल्या छतावर थांबून शासनाची काही मदत होईल, कोणी आम्हाला येऊन वाचवणार याच्यासाठी आशानी बसलेल्या लोकांना आपल्या डोळ्यासमोर उभा केलेला पूर्ण व्यवसाय, पूर्ण घर, गृहस्थी, दुकानदारी, कास्तकारांचं नुकसान सगळं डोळ्यासमोर बघून आपला जीव वाचवण्यासाठी आता ते लोक विनंती करत आहे. आणि अशा ठिकाणी एका राज्याचे मंत्रींना, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी जाऊन तिकडे पूर दौरा नाही, पूर पर्यटकाचा दौरा केलेला आहे आणि सेल्फी काढून, हसून, हात दाखवून, हे काही मंत्री आहे, त्यांना लाज वाटत नाही. ते एक राज्याचे मंत्री आहे, तिथे लोक मरत आहे, किती लोकांची जीव घेतलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही सेल्फी काढून हसून पूर पर्यटक करत आहे. अशा मंत्र्याला देवेंद्र फडणवीस सरकारनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या मंत्रिमंडळातून हकालपट्टी तत्काळ केली पाहिजे, अशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आमची मागणी आहे.